जीव द्यायला येतात, मग आम्ही त्याला वाचवल्यानंतर ते लोक आम्हाला बोलतात, बाबा का आमचा जीव वाचवला. बॉडी तो अजूनपर्यंत नाही भेटला. तो असं होत नाही कधी पण. समुद्र काय असतं त्याच्यामध्ये काय आतमध्ये असतो तो बाहेर फेकून देतो, आतमध्ये आपला आतमध्ये काय ठेवत नाही. ईश्वर तुम्हाला जीव एकदा देतो, माणसाचा रूप देतो, तुम्हाला जन्म देतो तुम्हाला बाबा, त्याचा तुम्ही जीव इकडे समुद्रात येऊन वाया घालवू नका. भरपूर वेळा असं होतं बाबा, आम्ही लोकांना वाचवतो, वाचवलं तर त्याच्या परिवारवाले आम्हाला येऊन भेटतात, फार thanks वगैरे बोलतात ते लोक, तर मनाला कुठेतरी एक समाधान वाटतो त्याचा. नाव मनोहर नारायण शेट्टी, जीवरक्षक जुहू बीच. माझा नेमणूक मुंबई महानगरपालिकेमध्ये 10 एप्रिल 1990 शहाजीराजे क्रीडा संकुल येथे जीवरक्षक या पदावरती नियुक्ती झाली माझी. त्या तीन मुलं खोल पाण्यात बुडत आहे, तर आम्ही वेळ ना घालवता लगेच पाण्यात गेलो. पाण्यात जाऊन आम्ही दोन मुलांना प्रयत्न करून दोन मुलांना आम्ही वाचवण्यात यशस्वी झालो. एक मुलगा थोडक्यासाठी आमच्या हातात निघून गेला, ते एक मनात फार दुःख लागून गेला. का तिसरा पण पोराला आम्ही वाचू शकलो असतो तर मनाला कुठेतरी बरं वाटलं असतं. पुरुष पण असतात ते बाबा, त्यांचं वय जास्त झालं असेल, वयस्कर असतात, त्याला घरात मुलं वगैरे बघत नाही, त्यांना मुलांचा काय प्रॉब्लेम्स असतो, इश्यूज वगैरे असतो त्यांचा, त्यामुळे ते जीव द्यायला येतात. मग आम्ही त्याला वाचवल्यानंतर ते लोक आम्हाला बोलतात, बाबा का आमचा जीव वाचवला. मग आम्ही त्यांना सल्ला देतो, जीव हा फार अनमोल आहे, देवाने एकदा दिलेला असतो तो जीव, तुम्ही चांगला जगा. कसं असतो हा पावसाचा महिना, तो 4 महिना तो पावसाळ्याचा महिना असतो, तो फार घातक असतो. तो मोठे मोठे खड्डे पडलेले असतात समुद्रकिनारी, लोकं मजा करण्यासाठी येतात का बाहेरचे लोकं असतात, त्यांना समुद्राचा अनुभव नसते त्यांना. आणि त्या खड्ड्यामध्ये फसल्यामुळे कसं असतं, ओटीमध्ये विदिन सेकंडमध्ये माणसाला खेचून घेते, करंट्स आतमधला असतो तो खेचून घेते त्यांना, त्याच्यामध्ये ड्राउनिंग होण्याची शक्यता जास्त असतो. तर 4 महिन्याचा तो कालावधी असतो, जसं होळी निघाल्यानंतर, होळी झाल्यानंतर समुद्राचा जो लेवल आहे तो पाण्याचा पातळी असतो तो वाढत जातो आणि करता करता मग जूननंतर तो एकदम आपला रुद्रावतार घेतो पाणी एकदम. ओटीच्या टायमाला जास्त बुडतात ते त्यावेळेला आम्हाला डोळ्यात एकदम तेल घालून अक्षरशः असा जीवाचा रान करून आम्हाला बघायला लागतो बा लोकं कसं कुठे ड्राउनिंग होऊ नये करून. जीव हा महत्त्वाचा असतो. परमेश्वर तुम्हाला जीव एकदा देतो, माणसाचा रूप देतो, तुम्हाला जन्म देतो तुम्हाला बाबा, त्याचा तुम्ही जीव इकडे समुद्रात येऊन वाया घालवू नका, पाण्यात बुडू नका, सुसाईड करू नका तुम्ही. काय तुमच्या घरांचा घराला प्रॉब्लेम, परत त्यांना प्रॉब्लेम, तुमचा जीवाचा बरा वाईट झाला का आम्हाला पण कुठे मनाला वाईट वाटणार बाबा एक माणूस गेला करून असं. तर लोकांची एवढंच अपील आहे का बाबा तुम्ही या चौपाटीला मजा करा, नक्की मजा करा, पण एक लिमिटपर्यंत ठीक आहे, तो लिमिट क्रॉस करून जास्त पाण्यात जाऊ नका, त्याच्यामुळे तुमच्याच जीवाला धोका आहे. आपला स्वतःचा पण जीव आपण सांभाळा. मुंबई महानगरपालिकेतर्फे भरपूर वेळा लोकांना अपील इकडे बोर्ड पण लागला आहे, बाबा तुम्ही पाण्यात जास्त जाऊ नका. पण लोक कसं असतात की आम्ही बोलल्यानंतर पण आम्हाला आमचं ऑर्डर म्हणजे बोलल्यानंतर ते लोक ऐकत नाही, ते लोक आणि डायरेक्ट पाण्यामध्ये ते लोक एंट्री करतात. आणि आता ठीक आहे, आता ऑफ सीझन आहे, पण जसं जसं तर होलीचा टाईम निघून जातो, मग तसा कसं असतो ते पाण्याचा जरा प्रेशर वाढत जातो तो, त्यामध्ये तो इन्सिडेंट होण्याची शक्यता. लोकांची एवढंच अपील आहे का हो, तुम्ही तुमचा जीव तुम्ही पण सांभाळा, जास्त पाण्याचा खोल पाण्यामध्ये जाऊ नका. तुम्ही सिटीजन हॉटेलजवळ चार लहान लहान मुलं बुडत होते, त्यांना चारही मुलांना रेस्क्यू केला. रेस्क्यू केल्यानंतर पाण्यात बाहेर आल्यानंतर समुद्रकिनाऱ्यावर आल्यावरती पडलो मी. पडलो सर, माझा लेफ्ट साईडचा इकडे बोनला लागला होता हाताचा, तेव्हा मला हातमध्ये वरती घ्यायला होत नव्हता मला. त्यावेळेस मला फायर ब्रिगेडची इकडे ॲम्ब्युलन्स होती, त्या ॲम्ब्युलन्समधनं मला कूपर रुग्णालयात घेऊन गेले होते मला. त्यावेळेला तिकडे एक्सरा वगैरे करून काय डॉक्टरने मला काय एवढं काय आहे नाही करू सिरियस करू, तर मला औषध उपचार करून सोडून दिले त्यांनी. पण काही कालावधीनंतर त्या हाताचा मला प्रॉब्लेम चालू होतो, अजूनपर्यंत तो चालू आहे. तो तर कोणाचा प्राण वाचवणं पण मोठा काम असतो. देवाचा आशीर्वादाने, कुलदेवाचा आशीर्वादाने वगैरे हे सर्व काम एवढं वर्ष करत आलो मी. आणि हे काम करण्यामध्ये एक मजा पण वेगळा असतो, हा बरं वाटतो जरा, कोणाचा जीव आपल्याकडनं वाचलं तर हे महत्त्वाचं असतं. समुद्र काय असतं त्याच्यामध्ये काय आतमध्ये असतो तो बाहेर फेकून देतो, आतमध्ये आपला आतमध्ये काय ठेवत नाही. दुर्दैवाचा गोष्ट तो एक बॉडी अजूनपर्यंत भेटला नाही. पण त्यावेळेला कसं होतो, त्यांचा तो कुटुंबीय असतो सर्व, आई वडील बहीण भाऊ वगैरे फॅमिलीचे सर्व मेंबर्स वगैरे असतात, ते आमच्याकडे येऊन रडतात वगैरे, ते आम्हाला वाईट वाटतो. ते मनाला कुठे जर खंत वाटतो, बाबा हे बाबा तुम्ही कमी मुलांवरती कुठे जाता, तुमच्या घरी तुम्ही कमीत कमी ॲटलिस्ट समुद्रामध्ये जायला तुम्ही पेरेंट्स लोकांनी मुलांना सोडू नका, लहान लहान पोरांनी. ठीक आहे, मोठा जर व्यक्ती कोणतर असेल एखाद्या वेळेला तुमच्याबरोबर ठीक आहे फिरायला वगैरे, पण छोटा छोटासा मुलं कसं असतं तिकडे शाळेला दांडी वगैरे मारून येतात, मग पाण्यामध्ये जातात, त्यांना पाण्याचा अंदाज येत नाही, मग त्याच्यामध्ये ते बुडतात. ते चारही मुलं पण असंच ते बुडाले होते ते लोक, घरी का नाही बोलता, काय बोलले नाही काय नाही, असं फिरून येतो करून आले होते ते लोक. ते दुर्घटना घडली होती, पण त्यांच्या फॅमिली इकडे फार दिवस इकडे बिचारे फिरत होते ते लोक, आम्हाला एक दुःख वाटतो तो.